दिवाळीमध्ये किती हौसेने आपण सगळी सजावट करतो, पण भाषेमध्ये सुद्धा शब्दांची सजावट असते, तिथे कधी आपलं लक्ष असतं का? जायला हवं ना. आता बघा ना, दीपावली आणि त्यापासून आलेला दिवाळी या शब्दांकडे आता जरा नीट आपण बघूया. मुळात दीप हा संस्कृतमधला धातू आहे, ज्याचा अर्थ सुद्धा चेतवणं, प्रज्वलित करणं, उजळणं असा होतो. दीप असं नाम पण आहे, दीपक असं पण नाम आहे आणि हे दोन्ही शब्द तत्सम शब्द म्हणून मराठीत आलेलेच आहेत. पण त्याचबरोबर दुसरी एक गंमत घडली आहे. संस्कृतमधला दीपक हा जो शब्द आहे त्यापासून प्राकृतमध्ये दीव अ असं रूप आलं आणि त्यापासून मराठीमध्ये दिवा हे आपल्याला सगळ्यांना परिचित असलेलं शब्दरूप आलं, जे अर्थातच तद्भव शब्दांमध्ये मोडतं. आता बघा, दीपावली, त्यात दीप आणि आवली. आवली हा परत संस्कृत शब्द आहे ज्याचा अर्थ होतो ओळ. त्या आवलीपासूनच दिवाळीमधलं हे जे आळी असं आपल्याला ते रूप दिसतं आहे ना, ओळ या अर्थाचं रूप. त्यामुळे दिवाळी म्हणजे काय, तर दिव्यांची आपण केलेली मांडणी, दिव्यांची आरास, दिव्यांची ओळ. तर आपण जो सण साजरा केला त्याचं नाव हे नेमकं काय आहे, कसं आहे आणि त्याचं नातं आपल्या संस्कृतीशी आहे, संस्कृत भाषेशीही आहे, पण तिथून मराठीपर्यंत येताना अनेक परिवर्तनही होत आली आहेत. अर्थात या सगळ्यामध्ये कायम जे राहिलंय ते म्हणजे दिवाळीचं तेजाशी, आनंदाशी आणि उल्हासाशी असलेलं नातं. हाच आनंद, हाच उल्हास भाषेशी असलेल्या आपल्या नात्यामध्ये सुद्धा जपूया, अक्षरधर्मीच्या Godhadee या युट्यूब वाहिनीच्या माध्यमातून. धन्यवाद.